महाराष्ट्रातील लाखो शेतकरी बांधवांसाठी आजच्या शेतकऱ्यांसंबंधीच्या महत्त्वाच्या ताज्या घडामोडी. आज 8 मे 2025च्या महत्त्वाच्या बातम्या बघूया सविस्तर. काय आहेत घडामोडी? मराठवाड्यात 1 लाख हेक्टरवरती उन्हाळी पेरा. सर्वसाधारण क्षेत्राच्या तुलनेत उन्हाळी पेरणी करण्याला शेतकऱ्यांची पसंती. 3 जिल्ह्यात बाजरी 19,000 हेक्टरवरती राबवण्यात येणार असल्याची माहिती आली समोर. शेणखतासाठी शेतात जनावरे बसवण्याकडे कल, पिकांना होणार फायदा. सेंद्रिय खतांची निर्मिती, जमिनीचा कस 3 ते 4 वर्षे राहतो. शेणखताचे अनेक आहेत फायदे, शेतकऱ्यांचा दावा. अवकाळीचा कहर, वीज पडून परभणी, बीड, धाराशिवमध्ये 5 जनावरे दगावल्याची धक्कादायक माहिती. ऑपरेशन सिंदूरला शेअर बाजाराचा सलाम. सेन्सेक्स 106 अंकांनी वधारला. महाराष्ट्रासह भारतात जल्लोष. तंत्रज्ञानाच्या युगात बैलगाडी नामशेष, येणाऱ्या पिढ्यांना चित्रात पाहावी लागणार बैलगाडी. काळाच्या ओघात ग्रामीण भागातून बैलगाडी पडद्याआड जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मुंबई ठाणे परिसरात अवकाळी पावसाचा सर्जिकल स्ट्राईक. ठाण्यात रिक्षावरती झाड पडून एकाचा मृत्यू, कल्याणमध्ये 3 जणांचा मृत्यू. उद्धव ठाकरेंची अस्तित्वाची लढाई, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. शिवसेना फुटीनंतर बुरुज ढासळले. 74,000 कोटींच्या मुंबई मनपासाठी शक्ती लागली पणाला. भाज्यांच्या स्वस्ताईमुळे गृहिणींचे बजेट आटोक्यात. शाकाहारी थाळी झाली स्वस्त. भाज्यांचे भाव गडगडल्याने शेतकऱ्यांना होतोय तोटाच तोटा. हवामानाची सूचना 72 तासापूर्वीच. पिंपरी चिंचवडमध्ये अर्ली डिटेक्शन सिस्टीम सुरू. महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात होणार अर्ली सिस्टीम सुरू. शेतकऱ्यांना फायदा होणार. दिलाशाचे ट्रिगर्स वगळलेली नवीन पीक विमा योजना. शेतकऱ्यांच्या माथी मारण्याचा सरकारचा प्लॅन. शेतकऱ्यांचे नुकसान भरपाईचे संरक्षण काढले जाण्याची भीती. शेतकरी सरकारवरती तीव्र संतप्त. मान्सूनच्या आगमनाचा सांगावा आला. दक्षिण अंदमानात 13 मे रोजी दाखल होण्याचा हवामान विभागाचा अंदाज. महाराष्ट्रात देखील मान्सून लवकरच येण्याची शक्यता.
पीक विमा कंपन्यांसाठी नव्याने निविदा, केंद्राशी कृषी विभाग करणार चर्चा. 3 वर्षांसाठी निश्चित केल्या होत्या कंपन्या. महाराष्ट्रात देखील पीक विम्यासाठी शेतकरी झगडत असल्याची बातमी. वाटाणा आयातीवरती 50% शुल्क लावा, उद्योगांची सरकारकडे मागणी. हमीभावापेक्षा कमी दरात आयात नको, उद्योगांचंही नुकसान नको, शेतकऱ्यांना झाला पाहिजे फायदा, अशी माहिती. गावरान आंब्याचा हंगाम लवकरच सुरू, वाढत्या उष्म्यामुळे हवामान परिणाम होणार. यावर्षी 15 ते 20 दिवस अगोदरच हंगाम लवकर सुरू होण्याची शक्यता. केळी दरात सुधारणा, काही दिवसात दबावात असलेल्या केळीला आता मिळतोय 1200 ते 1800 रुपये प्रति क्विंटल दर, 200 ते 300 रुपयांची सुधारणा झाल्याची माहिती. जागतिक बाजारपेठेमध्ये स्पर्धेसाठी कांदा निर्यातीला प्रोत्साहन द्या, हॉर्टिकल्चर प्रोड्यूस एक्सपोर्ट असोसिएशनची केंद्राकडे मागणी, त्यामुळे शेतकऱ्यांना होणार फायदा. पोकराच्या दुसऱ्या टप्प्यासाठी तयारीसाठी 1 कोटींचा निधी मंजूर. शेतकऱ्यांच्या खात्यावरती पोकराचा निधी येण्यास झाली अखेर सुरुवात. मुंबई बाजार समितीमध्ये शेतीमालाचे लिलाव खुले लिलाव करा, बारामतीच्या शेतकऱ्यांची अजित पवार यांच्याकडे एकमुखी मागणी. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात वादळी पावसाचा इशारा कायम. आज, उद्या आणि परवा राज्याच्या सांगली, धाराशिव, लातूर, नांदेड, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागात पाऊस. दौंडला अत्याधुनिक कांदा चाळींकडे कल. शेतकरी कांद्याचं उत्पादन विक्रमी स्वरूपात घेत असल्याने कांदा चाळी वाढत असल्याची शेतकऱ्यांची आली माहिती. निंबे धरणात 3 TMC साठा, जनावरांच्या पाण्याचाही प्रश्न झाला निर्माण. शेतकऱ्यांवरती मोठं पाण्याचं संकट, पावसाकडे शेतकऱ्यांच्या नजरा. नाशिकला वादळी वाऱ्यासह गारपिटीचा पुन्हा एकदा जोरदार तडाखा. सिन्नर, येवला, निफाडमध्ये शेतकऱ्यांचं लाखोंचं नुकसान झाल्याची माहिती आली समोर. थेट विक्री पर्यायातून वाढविले नफ्याची मार्जिन. शेतकऱ्यांचा खूप मोठा प्लॅन, घरातूनच होतंय आता विक्रीचं उत्पादन. मनरेगात कालानुरूप बदल होणे आवश्यक, शेतकऱ्यांना देखील याचा फायदा झाला पाहिजे, सरकारकडे शेतकरी संघटनांची मागणी. शेतकऱ्यांना फायदा होईल अशी मनरेगा राबवा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काजू हंगाम अंतिम टप्प्यात, 25 ते 30% उत्पादनाचा झाला अंदाज. यावर्षी खूप काजू कमी आल्यामुळे शेतकऱ्यांवरती आर्थिक संकट येण्याची शक्यता. शेतकरी संघटनेने केली भाजपच्या जाहीरनाम्याची होळी. श्रीरामपूरलाही जाहीरनाम्याची होळी. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आता सरकारच्या जाहीरनाम्याची होळी करणार शेतकरी संघटना. शिक्षकाचे ढोंग करणारा नक्षलवादी खोपोलीतून अखेर उचलला. शेतकऱ्यांना द्यायचा त्रास. पुणे एपीएसची मोठी कामगिरी, सगळ्यांकडून कौतुकाचा वर्षाव. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मार्ग अखेर झाला मोकळा. 4 महिन्यात निवडणुका घ्या, सर्वोच्च न्यायालयाचा आला आदेश. ओबीसींना आता 27% आरक्षण, 4 आठवड्यात अधिसूचना काढण्याचे आले आहेत आदेश. राजकोट किल्ल्यावरती छत्रपती शिवरायांचा नवा पुतळा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते 11 मे रोजी होणार पुतळ्याचं अनावरण. मजबूत व टिकाऊ शिवरायांचा पुतळा असणार. पाणंद रस्त्यांसाठी विरोध केला तर लाठ्या पडणार. महायुती सरकारचा शेतकरी विरोधी निर्णय. शेतीतील अतिक्रमण काढण्यास पोलीस बलाचा वापर, फडणवीसांच्या गृह विभागाचे थेट आदेश. खरीपासाठी 3,62,000 क्विंटल बियाणे आवश्यक. शेतकऱ्यांवरती दर्जेदार बी बियाणे आणि खते उपलब्ध करून देण्याची पालकमंत्र्यांची ग्वाही. भरपाई विना जमीन हिरावून घेता येत नाही. मुंबई उच्च न्यायालयाचा सरकारला मोठा दणका. सरकारला शेतकरी जिंकले. बैल धुण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्यांच्या 2 तरुणांचा तलावात बुडून मृत्यू. 18 वर्षीय तरुणीने एकाला वाचवले. सोयगाव तालुक्यातील मोठी घटना. शेतकरी कर्जमाफीचे आश्वासन दिलेच नाही. कर्जमाफीच्या वायद्यावरून अजितदादांनी झटकले हात. राज्यात रणकंदन होणार. महायुतीकडून दुसऱ्यांदा मोठा झटका. शेतकरी कर्जमाफी आम्ही करणार असल्याचं सध्या महायुती सरकारकडून जाहीर करण्यात आले. त्यामुळे शेतकऱ्यांचा मोठा फटका बसला आहे.